आई शपथ शपथ तुझ्यावर प्रेम हे आई तो मेरी जाना डोल डोल के सो बोलता है मेरा शपथ।
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ एका मराठी गाण्यावरती होणार आहे, जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला अलाइट मोशनवरती होणार आहे आणि हा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि जे काही बीटमार्क आणि इफेक्ट प्रोजेक्ट आहेत तर त्यांची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल. लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता अशा पद्धतीने आपलं जे काही अलाइट मोशन ॲप असेल तर याला ओपन करायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही जे काही आता बीटमार्क आणि एपिक प्रोजेक्ट इनपुट केले असतील त्यांचे हे दोन प्रोजेक्ट बनून जातील. आता यांपैकी जो काय आपला पहिला बीटमार्क प्रोजेक्ट आहे तर याला अशा प्रकारे ओपन करायचे. आता बीटमार्क प्रोजेक्टला ओपन केल्यावर इथे तुम्हाला खूप सारे ग्रुप वगैरे दिसतील. आता यांपैकी जो काही आपला पहिला लॅरिकचा ग्रुप आहे याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि एक नंबरवरती तुम्हाला लॅरिकची लेअर दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे, एडिट टेक्स्टमध्ये यायचे, वरती फॉन्ट्सच्या या नावांवरती क्लिक करायचे आणि व्ह्यू ऑल फॉन्ट्सच्या नावावरती क्लिक करायचे, बाजूच्या तीन लाईनींवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला इम्पोर्ट फॉन्ट्स नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर बाजूच्या तीन लाईनींवरती क्लिक करायचे, इथून आपला जो काही फोन स्टोरेज असेल तर याला सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही आता जो काही आपल्या जिपलचा फोल्डर असेल तुम्ही एक्सट्रॅक्ट केलेला आहे तर अशा प्रकारे त्याला ओपन करायचे. नंतर खाली यायचे आणि खाली तुम्हाला एक फॉन्ट भेटून जाईल अशा प्रकारे मराठी फॉन्ट, तर इथून हा फॉन्ट ॲड करून घ्यायचे आणि इथे जे काही सर्व ऑप्शन आहे तर हे सर्व अनटिक करायचे आणि फक्त जे काही इम्पोर्टेड नाव आहे त्याला टिक करायचे. ठीक आहे, नंतर पुन्हा इथं बघू शकते इथं आपला जो काही फॉन्ट असेल हा वाला मराठी तर इथे येऊन लागेल. नंतर या फॉन्टवरती क्लिक करायचे आणि अशा प्रकारे आपला फॉन्ट या लेअरला अप्लाय होऊन जाईल. सेम अशा प्रकारे पुढचे जे काही लेअर आहे तर इथून याला अशा पद्धतीने हा फॉन्ट इथून अप्लाय करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही फॉन्ट अप्लाय करून घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला फोटो वगैरे लावायचे. आता फोटो लावण्यासाठी तर तुम्हाला सुरुवातीला खाली एक दोन फोटो ग्रुप दिसतील बघू शकता. तर आता जो काही आपला पहिला इथं फोटो ग्रुप आहे बघू शकता, या दोघांपैकी जो काही एक फोटो ग्रुप आहे पहिला तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर एडिट ग्रुपमध्ये यायचे, पुन्हा सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता इथून बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचे फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचे.
आणि इथून तुम्ही अशा प्रकारे तुमचा कोणता एक फोटो घेऊन घ्यायचे. फोटो घेतल्यानंतर काय करायचे, आधी अशा प्रकारे शेवटी यायचे आणि या फोटोच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून फोटोला अशा प्रकारे हा जो काही रेक्टँगल असेल तर याच्या खाली घेऊन घ्यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे आणि फोटोला अशा प्रकारे वरती थोडंसं घेऊन घ्यायचे. ते या चौकोनमध्ये इथं बरोबर बसून घ्यायचे आणि त्यानंतर बॅक बटनवरती क्लिक करून बाहेर यायचे. बघू शकता इथं आपला फोटो लागून गेलेला आहे. सेम अशा प्रकारचा जो काही खालचा ग्रुप असेल आपला तर याला ओपन करायचे. इथून अशा प्रकारे आपला जो काही तोच फोटो घेऊन घ्यायचे. जो काही फोटो आपण घेतला असेल पहिल्या ग्रुपमध्ये तर तोच फोटो इथून घ्यायचे. पुन्हा शेवटी यायचे आणि या फोटोला पण अशा प्रकारे रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करून फोटोला पण अशा प्रकारे वरती घेऊन घ्यायचे आणि बराबर इथं लावून घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने पुन्हा बॅक यायचे. नंतर बघू शकता इथं आपले दोघं ग्रुपमध्ये फोटो लागून गेलेले. त्यानंतर बघू शकता आता आपले फोटो वगैरे सगळं लागून गेलेले. त्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे. ठीक आहे, आता अशा पद्धतीने आपला जो काही सात पॉईंट पंचवीस सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे. आता इथून पुढे जेवढे आपले ग्रुप असतील तर या ग्रुपमध्ये आपल्याला फोटो लावायचे आणि ग्रुपच्या खाली जे काही ब्लॅक स्क्रीनचे फोटो आहे तर यांच्यावरती पण तुम्हाला तुमचे फोटो लावायचे आहेत. तर कशा प्रकारे फोटो लावायचे हे पण मी तुम्हाला आता सांगून देतो. आता अशा पद्धतीने सात पॉईंट पंचवीस सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे. आता याच्या पुढचा जो काही पहिला ग्रुप आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही अशा प्रकारे पहिला फोटो घ्यायचे. नंतर काय करायचे, या फोटोचे जे काही लेअर आहे थोडीशी इथून कट करून टाकायचे. पुन्हा इथं पुढे यायचे आणि फोटोला इथं पुढेपर्यंत ओढून घ्यायचे आणि फोटोला अशा प्रकारे रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायचे. ठीक आहे, आणि फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला तुम्ही तुमच्या इच्छेनुसार थोडंसं छोटं किंवा झूम वगैरे करून बराबर इथं या चौकोनमध्ये इथं ॲडजस्ट करून लावून घ्यायचे. ठीक आहे, आणि फोटोची लेअर इथं रेक्टँगलप्रमाणे बराबर कट करायची. ठीक आहे, अशा पद्धतीने फोटो जर मोठा असेल मित्रांनो काय करायचे, रेक्टँगलचा थोडंसं मागं यायचे. आधी फोटोचं जे काही लेअर असेल तर ते थोडेसे जास्त कट करायचे. नंतर पुढे येऊन अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करून फोटोला इथं पुढेपर्यंत ओढून घ्यायचे. सेम अशा प्रकारे बॅक यायचे अजून. ठीक आहे, बॅक आल्यानंतर आता जे काही आपले सर्व ग्रुप असतील तर या ग्रुपमध्ये सेम अशा पद्धतीने फोटो लावायचे. आणि फोटो लावल्यानंतर काय करायचं, जसं की आता या ग्रुपमध्ये आपण फोटो लावला आहे तर हाच फोटो जो काही खालचा आपला ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे तर याच्यावरती लावायचे. तर याच्यावरती कशा प्रकारे फोटो लावायचे, तर अशा पद्धतीने आता या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती क्लिक करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचे, फोटोच्या नावावरती क्लिक करायचे आणि इथून अशा प्रकारे तोच फोटो सिलेक्ट करायचे आणि प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे. नंतर इथं बघू शकता बॅकग्राऊंडला आपला फोटो लागून जाईल. अशा प्रकारे ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या खाली जे काही ब्लॅक कलरचे मी फोटो लावून दिलेले तर यांच्यामध्ये तुम्ही तुमचे फोटो पटापट लावून घ्या. तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो. तर इथून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकते इथं आता जेवढे ग्रुप होते तर या ग्रुपच्या मध्ये आणि ग्रुपच्या बॅकग्राऊंडला अशा प्रकारे खाली फोटो सर्व मी अशा पद्धतीने फोटो लावून घेतलेले. सेम अशा प्रकारे ग्रुपच्या मध्ये आणि ग्रुपच्या खाली जे काही ब्लॅक कलरचे फोटो असतील तर त्यांच्या जागेवरती फोटो लावून घ्या. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे आता बावीस पॉईंट एक सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे. आता इथून पुढे जे काही आपले टोटल पाच बीटमार्क आहे तर यांना पण तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे. तर अशा प्रकारे प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे.
फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवरती यायचे, पुढच्या पुढच्या भाग कट करायचे. फोटो छोटा असेल तर वरती तीन डॉट दिलेले यांच्यावरती क्लिक करायचे. पाच नंबरच्या फिल कंपन्सेशन एरिया एरिया नावावरती क्लिक करून फोटोला झूम करून घ्यायचे. जर अजून तुम्हाला थोडंसं फोटोला झूम वगैरे करायचं असेल तर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे. तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला जेवढं वाटेल तेवढं तुम्ही झूम करू शकता. एक नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे फोटोला मध्यभागी घेऊन घ्यायचे. अशा प्रकारे आता जे काही आपले सर्व बीटमार्क आहेत तर या, या, यांच्याप्रमाणे पण तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही तुमचे फोटो पटापट लावून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतोय. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत सर्व जेवढे बीटमार्क होते पाच, तर यांच्याप्रमाणे पण मी फोटो लावून घेतलेले. त्यानंतर आता फोटो वगैरे लावल्यानंतर काय करायचं, अजून अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे व्हिडिओच्या, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि आपला इथून जीप फाईलच्या फोल्डरला सिलेक्ट करायचे, शेवटी यायचे आणि शेवटी तुम्हाला एक एकतीस सेकंदाचा अशा प्रकारे एक ओव्हरले व्हिडिओ भेटून जाईल. तर हा ओव्हरले व्हिडिओ घेऊन घ्यायचे. नंतर मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतो तिथे यायचे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपला बावीस पॉईंट एक सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि त्यानंतर हा जो काही आता आपण व्हिडिओ घेतलेला आहे व्हिडिओवरती क्लिक करायचे आणि याचा जो काही पुढचा भाग असेल तर या आयकॉनवरती क्लिक करून कट करून द्यायचे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईटिंगवरती क्लिक करायचे आणि याला इथून स्क्रीनमध्ये करून द्यायचे. ठीक आहे, त्यानंतर बघू शकता सुरुवातीला इथं आपला जो काही हा ओव्हरले व्हिडिओ इफेक्ट आहे तर इथून लागून गेलेले. त्यानंतर काय करायचं, अजून अशा प्रकारे पुढे यायचे, आपला जो काही एक बावीस पॉईंट एक सेकंदाचा बीटमार्क आहे तर इथे यायचे. पुन्हा प्लस प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. पुन्हा तुम्हाला इथे एक झिप फाईलमध्ये अशा प्रकारे तीस सेकंदाचा एक ओव्हरले व्हिडिओ भेटून जाईल बटरफ्लायचं, तर इथून हा ओव्हरले व्हिडिओ घेऊन घ्यायचे. नंतर व्हिडिओवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईटवरती क्लिक करून स्क्रीनमध्ये करून द्यायचे. नंतर काय करायचे, या व्हिडिओवरती अशा प्रकारे क्लिक करायचे. नंतर हे जे काही चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला कॉपी लेअर नाव दिसेल तर या कॉपी लेअर नावावरती क्लिक करायचे एकदा. नंतर जे काही हा व्हिडिओची लेअर असेल तर ती कॉपी होऊन जाईल. आता जे काही आपले पुढचे चार फोटो असतील मित्रांनो, म्हणजे हा हा फोटो धरून जे काही पुढचे चार फोटो असतील तर हे चारही फोटो फोटोंना ही लेअर पेस्ट करायचे. तर अशा प्रकारे पुढच्या बीटमार्कवरती येत चालायचे, चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, पेस्ट लेअर करायचे. अशा प्रकारे मित्रांनो जे काही चार फोटो असतील तर चार फोटोंना अशा प्रकारे लेअर पेस्ट करून द्यायचे. फक्त हे चारच फोटोंना लेअर पेस्ट करायचे आणि शेवटचा फोटो जसा आहे तसा राहू द्यायचे. ठीक आहे, त्यानंतर आता बघू शकता आता आपल्या इथं एवढं काम झालेलं आहे. आता आपल्याला आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे. तर इफेक्ट पेस्ट करण्यासाठी बॅक यायचे अशा प्रकारे आणि आपल्या जो काही इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तर याला अशा प्रकारे ओपन करायचे. जो काही पहिला फोटो आहे याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीनदावरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे. पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आप-, आपला जो काही बावीस पॉईंट एक सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे आणि याच्या पुढचे जे काही चार फोटो असतील तर या चार फोटोंना इफेक्ट इफेक्ट पेस्ट करायचे. तर अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन वरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे. अशा प्रकारे जे काही चार फोटो असतील तर या चार फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे, तर बघू शकता जे काही आता चार फोटो होते तर या चारही फोटोंना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचा, जो काही शेवटचा फोटो असेल तर याच्यावरचे इफेक्ट पुन्हा कॉपी करायचे, पुन्हा बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, डायरेक्ट अशा प्रकारे शेवटी यायचे आणि जो काही शेवटचा फोटो आहे तर या शेवटच्या फोटोला हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर आता बघू शकता आपले सर्व फोटोंना इफेक्ट वगैरे पेस्ट करून झालेले. आता त्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनून रेडी झालेले बघू शकता. आता सिम्पली वरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करायचे, नंतर इथं तुम्हाला व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला छोटंसं ॲरो दिसेल, ॲरोवरती क्लिक करायचे. इथून खालची क्वालिटीची रेसला फुल वाढून घ्यायचे, इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करायची आणि खाली तुम्हाला एक मोठं एक्सपोर्ट नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.